अरे गाड्या सुटल्या बघा, बिनजोडच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. पायथ्यावर समोरच्या प्रेक्षक सावचित करा.
सुंदर अशी लढत चालू झाली बघा.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. इकडे मथुर
मथुरचं विमान आहे.
अरे इकडे बोलतो काकडे बरोबर बिगड गुंडा लढत आहे, अति टप्पीची लढत आहे. कोणाला बिनजोडच्या गुलाबाचा मार करू. आणि अखे अखे अखे
शांत घ्या, शांत घ्या पब्लिक, शांत घ्या.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद. शांती घ्यायची, कालवा कोणी करू नका.
मैत्रीपूर्ण शर्यती, कृपया सर्वांनी शांती घ्या.
कुठल्या प्रकारचा कालवा गोंधळ करू नका, नम्रतेची विनंती.
मैत्रीपूर्ण लढत झाली, कृपया कोणी गौरव करू नका. प्रेक्षकांना विनंती, मेन प्रेक्षक आपण शांतपणे चालत राहा.
कुठल्या प्रकारचा गाळवा गोंधळ होणार नाही याची आपण काळजी घ्या. हा आमचे मुरली शेठ भांडे आपलंही अभिनंदन आहे. मिलिंद शेठ पाटील कोसगाव मनात आपलंही अभिनंदन आहे.
कृपया फाटी मोकळे करा, मागून गाडी सुटते बघा. फाटी जरा मोकळे करा, मागून गाडी आली.
ओ फाटी रिकामी करा, फाटी रिकामी करा, जरा सहकार्य करा. फाटीमधून नका येऊ, सहकार्य करा.